मंचर या ठिकाणी पेट्रोल पंपावर गोळीबार करत 2 लाखाची लूट, CCTV footage समोर. सध्या आंबेगाव तालुक्यात गुन्हेगारी फोफावत असून पेठ येथील जबरी मारहाणी प्रकरण ताजे असताना आता नव्याने पेट्रोल पंप लुटीचा प्रकार मंचर या ठिकाणी संध्याकाळी 9:30 वाजता घडला आहे. यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आंबेगाव मंचर कार्यक्षेत्रात गुन्हेगारी डोके वर काढत असताना पोलीस मात्र शांत असल्याचं पाहायला मिळत आहे. अवैध दारूधंदे, बेकायदा वाहतूक, जुगार असले धंदे जोरदार असून पोलीस मात्र कमकुवत ठरत आहेत. यातच हा दरोडा संध्याकाळी 9:30 वाजता पडल्याने नागरिकांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. Pune breaking news, Ambegaon.
डोळ्याचा चेहरा घे. डोळे आतमध्ये येताना पण आहे ना, हे काचाची इथं ते पण घेवर, तिथं चेहरा दिसतोय. दुसरा कॅमेरा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.